अकोले तालुक्यात ढोकरी गावात काही दिवसांपूर्वी एक खळबळजनक बातमी समोर आली होती. मयत सोनाली रावसाहेब मेंगाळ या शालेय विद्यार्थिनीचा घातपात झाल्याची चर्चा गावात छुप्या पद्धतीनं सुरू आहे. एका वृत्तवाहिनीला मयत मुलीचे वडील यांनी आपल्या मुलीची आत्महत्या नसून घातपात असल्याचं म्हटलं होतं. या मुलीच्या बद्दल अनेक गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. मात्र गावातच काही कार्यकर्ते यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करत सदर प्रकरणावर पडदा टाकत कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय. मुलीच्या वडिलांकडून दबाव टाकत तक्रार नसल्याचं निवेदन अकोले पोलीस स्टेशनला देण्यास भाग पाडल्याचं मुलीचे वडील खाजगीत सांगत आहे. मात्र काही दिवसांपूर्वी मयत मुलीच्या वडिलांनी काही आरोपींची नावं समोर आणली होती. मयत सोनालीचा मृतदेह हा चित्रविचित्र अवस्थेत मिळून आल्यानं सोनालीचे वडील रावसाहेब मेंगाळ संशय व्यक्त केला होता.
हां, सहाच्या नंतर घरी आलो आम्ही. त्यानंतर म्हणजे फार उशीर म्हणजे उशीर झाला, सात साडेसातची वेळ झाली. पण आम्हाला तरी पण वाटायचं म्हणजे कुठंतरी असेल बा कोणाच्या तरी घरी, तर असं म्हणजे आम्हाला संशय येतच नव्हता. तर त्यानंतर आम्ही त्या मोबाईलवरती कॉल पाहिले, तर त्या जे कोणी जे कोणी फोन केला असेल त्याचे नंबर पण होते त्याच्यात. आणि आम्ही नंतर मग पुढच्या अशा विचारपूस करायला लागलो, पण आम्हाला ती मुलगी कुठेही आढळली नाही. आणि त्याच्यानंतर ते कॉल जे आम्ही त्या पोरांचे पाहिले त्यावेळेस आम्ही त्यांना विचारपूस केली, तुम्ही या मोबाईलवर फोन केले ते तर आमची आज पोर बेपत्ता आहे, या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? तर ते नंतर नाही नाहीच म्हटले आम्हाला. पण ते नंतर आम्हाला आरतुऱ्याची भाषा करायला लागले, दमदाटी करायला लागले. तुम्ही काहीही करा, कंप्लेंट करा, केस करा, बारा भानगडी करा, आम्ही तुम्हाला घाबरणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला दम दिला. त्याच्या आई वडील त्या पोराचे आमच्या घरी पूर्ण रात्रभर चक्रा मारायचे.
हां.
आणि आणि तिचं जे दप्तर होतं ना, हाय तसंच अभ्यासाला तसंच पडलेलं होतं, पुस्तकं वगैरे दप्तर बिप्तर तसंच पडलेलं होतं.
हं.
तिची चप्पल पण सगळे घरीच होतं, मग चप्पल वगैरे काहीच नेलेलं नव्हतं तिने. रात्री म्हणजे आम्हाला शोधून ती सापडलीच नाही.
हं.
सकाळी सकाळी साडेआठ आठ साडेआठच्या दरम्यान म्हणजे ती जंगलामध्ये सापडली. अशा अवस्थेत सापडली का तिचे जे कपडे आहेत ते पूर्ण जे म्हणजे गवताचे जे कुसळ असतात त्या कुसळानं पूर्ण गवत भर म्हणजे पूर्ण कपडे भरलेले होते.
हां. हां.
हा वढीत नेल्यासारखं होतं. आणि असं म्हणजे ते डोक्या वगैरे असं गवत बिवत होतं, पूर्ण अंगाला असं गवत होतं. जखमा वगैरे आम्हाला काही कळलं नाही, पण ते म्हणजे काळं निळं पडलेलं आहे अंग तिचं. संशय आम्हाला असा आहे, त्या व्यक्तीचं नाव पण सांगू शकतो मी, तर सुशील शांताराम पथवे असा एक संशयित आरोपी आहे.
हं.
आणि एक विजय मुरलीधर मेंगाळ असे दोन संशयित आरोपी आहे. याच्या पलीकडं बाकी काहीच माहिती नाही. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला आम्ही हो कळवलं आहे. ॲक्शन तसं अजून काही घेतलेलं नाही. आता जे काय होईल ते प्रोसिजर.
मात्र संशयित व विचित्र अवस्थेत सापडलेल्या सोनालीला न्याय मिळणार का, असा सवाल आता तयार होतोय. सोनाली ही एक गरीब कुटुंबातील हुशार विद्यार्थिनी होती. शाळेत ही बुद्धिमत्तेत ही चांगली होती. आता या सोनाली मेंगाळ मुलीची हत्या की घातपात की आणखी काही, या कोड्याचा उलगडा होणं आवश्यक आहे. गरीब कुटुंबातील मयत सोनालीला आता न्याय मिळणार का? तसेच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे हे आता काय पावलं उचलणार पाहावं लागणार आहे. सदर प्रकरणाकडे आता राज्य महिला आयोगानं या घटनेच्या तपासाकडे लक्ष देण्याची गरज असून सदर प्रकार हा घातपातच असून या प्रकरणाचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. मात्र मयत सोनाली ही ठाकर समाजातील एक होतकरू घरातील असलेल्या मुलीचा घातपात कोणी केला या प्रश्नांची पंचक्रोशीत सुप्त चर्चा चालू आहे. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.